Shivani's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन काळा मसाला. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूयात. सुकं खोबरं घेतलं आहे मी शंभर ग्रॅम, चार पाच कांदे घेतले आहेत, ते आपण भाजून घेऊयात. तुम्ही गॅसवरही भाजू शकता, मी शेगडीवर भाजत आहे. पूर्णपणे खोबऱ्याला काळा रंग येऊस्तोवर आपण त्याला भाजून घेणार आहोत. त्याचे आपण छोटे छोटे पीस करून घेऊयात खोबऱ्याचे, म्हणजे वाटणाला त्रास नको व्हायला. आपण वाटण बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात मी खोबरं टाकलं आहे, भाजलेला कांदा, लसूण, आलं, टोमॅटो अर्धा, कोथिंबीर. आता आपण हे पाणी टाकून वाटून घेऊया. वाटण चांगलं बारीक वाट वाटलं पाहिजे. आता आपण चिकन शिजून घेऊयात. चिकनमध्ये मी मीठ ॲड केले आहे, दोन चमचे मी मीठ टाकले आहेत. त्यामध्ये हळद टाकूयात एक चमचा, आलं लसणाची पेस्ट आणि हे मॅरिनेट करून घेऊयात. कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. उभा चिरलेला एक कांदा घेतला आहे मी, जो की आपण परतून घेऊयात. कांदा परतून झाल्यावर त्यामध्ये टोमॅटो ॲड करूयात. टोमॅटो पण व्यवस्थित भाजून घेऊयात आपण. टोमॅटो भाजून झाल्यावर मी त्यात कोथिंबीर ॲड करणार आहे थोडीशी, तेही आपण व्यवस्थित परतून घेऊयात. आता मॅरिनेट केलेले चिकन त्यात टाकून घेऊयात. चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. झाकण लावून पाच मिनिटासाठी दम देऊयात चिकनला आणि त्यामध्ये गरम पाणी आपण ॲड करूयात. पंधरा मिनिटं आता चिकन शिजून देऊयात आपण.
म्हणजे आता आपलं तयार झालं आहे चिकनचं आळणी सूप. आता आपण मसाला परतून घेऊया. कढईमध्ये मी पुन्हा एकदा तेल टाकले आहे, त्यामध्ये वाटलेलं वाटण टाकून घेऊयात आणि ते चांगलं परतून घेऊयात. जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थित ते वाटून परतून घेऊयात आपण. मी पाच ते दहा मिनिटं वाटण परतून घेतलं आहे. त्यामध्ये आता ॲड करूयात मिरची पावडर, धने पावडर, थोडीशी हळद, मीठ टाकलं आहे मी थोडंसं, कारण आपण चिकनमध्ये पण मीठ टाकलं होतं. चिकन मसाला. आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊयात सगळे मसाले. पाच ते दहा मिनटं मी परतून घेणार आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. मी मिक्सरचं भांडं धुवूनच पाणी ॲड केलं होतं. व्यवस्थित झाकण ठेवून आता आपण परतून घेऊया पाच दहा मिनटं. मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकता की मसाल्याला साईडला तेल सुटलं आहे. त्यातनं आपण थोडासा मसाला रश्श्यासाठी काढून घेऊयात. शिजवलेलं चिकन आता आपण त्यात ॲड करूयात. सूप वेगळंच ठेवायचं आहे, फक्त चिकनचे पीस ॲड करूयात त्यामध्ये. एक पळी मी सूप टाकलं आहे. व्यवस्थित आपण मसाल्यात चिकन ॲड करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि झाकून आपण दम देऊयात पाच ते दहा मिनिटासाठी. चांगली वाफ यायला पाहिजे. बघा छानपैकी वाफ आली आहे. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकूया वरून थोडीशी.
तयार आहे आपला चिकन काळा मसाला. आता आपण रस्सा बनवून घेऊयात. रश्श्यासाठी मी चिकनचा जो स्टॉक होता तो घेतला आहे. त्यामध्ये आपण वाटण घालून घेऊयात. वाटण बघून टाकायचं, रस्सा आपला फारही पातळ नको आणि घट्टही नको आहे. तुम्ही रस्सा थोडासा चाखून बघू शकता, त्यात तुम्हाला मीठ कमी वाटलं तर तुम्ही ॲड करू शकता. मी नाही केलं मीठ ॲड. बघा रस्स्याला पण छानपैकी तर्री आली आहे. त्यामध्ये मी कोथिंबीर टाकली आहे. पाच ते दहा मिनटं अजून आपण उकळू देऊया आणि आपण प्लेट सजवून घेऊयात. प्लेटमध्ये चिकन मसाला ॲड केला आहे, चिकन सूप, आळणी पाणी आणि चिकन काळा रस्सा तयार आहे आपली चिकन काळा रस्स्याची पूर्ण ता ताट.